नमस्कार, शासनच्या युट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांची आताची मोठी खुशखबर. राज्यातील शिक्षक कर्मचाऱ्यांच्या वेतन संदर्भात अतिशय महत्त्वाचे शासन परिपत्रक निर्गमित, त्या संदर्भात त्या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला चला आजचे अपडेट सहित समजून चला सुरू करूया. राज्यातील अनुदानित खाजगी प्राथमिक शाळेतील शिक्षक कर्मचाऱ्याचे वेतन पथक प्राथमिक मार्फत अदा करण्याबाबत लेखा शीर्षक दोनशे वीस दोनशे बत्तीस एकसष्ट ऑब्लिक छत्तीस वेतन सन चोवीस पंचवीस तरतूद वितरणाबाबत प्राथमिक सिंचन संचालनालय महाराष्ट्र राज्यमार्फत दिनांक चार एप्रिल चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. खाजगी प्राथमिक शाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वेतन व भत्ते अदा करण्यात येते. सन चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी सहाय्यक अनुदान वेतन या बाबीखाली रक्कम रुपये दोन कोटी सत्तर लाख चौसष्ट हजार अठ्ठ्याऐंशी रुपये इतकी तरतूद मंजूर झालेली आहे. सदर लेखा संकेतक क्रमांक दोनशे वीस दोनशे बत्तीस एकसष्ट ऑब्लिक छत्तीस सहाय्यक अनुदान वेतन या बाबीखाली एक कोटी पंधरा लाख दोन हजार अठ्ठावन्न रुपये इतकी तरतूद संगणक प्रणालीवर वितरित करण्यासाठी उपलब्ध झालेली आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात खाजगी प्राथमिक शाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना वेतनासाठी रुपये अठ्ठावन्न लाख पासष्ट हजार सोळा रुपये इतकी तरतूद वितरित करण्यात येत आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात वितरित करण्यात आलेली निधी अनुदान आहार संविधान अधिकाऱ्यांना परिपत्रकामध्ये नमूद अटी आणि शर्ती अधीन राहून मान्यता देण्यात येत आहे. सदरचा निधी हा ज्या उद्दिष्टाखाली निधी आणि अनुदान मंजूर आहे त्या व्यतिरिक्त इतर उद्दिष्टाखाली खर्च करण्यात येणार नाही, तसेच इतर लेखा शीर्षकाखाली वळती करण्यात येणार नसल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. सदर खर्च प्रगती मासिक निधी विवरणपत्रानुसार नियंत्रित अधिकाऱ्यांनी दरमहा शासनाच्या दहा तारखेपर्यंत सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. वेतन अनुदानाची थकबाकी अदा करताना श्रम अधिकाऱ्याची मान्यता घेऊन अनुदान अदा करावयाचे, तसेच परिपत्रकामध्ये नमूद इतर तरतुदी पाहण्यासाठी प्राथमिक शिक्षण संचालनालय विभागाकडून दिनांक चार चार दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे.